नमस्कार, मी गणेश कडलग, आपले Maharashtra news live twenty four आवाज सर्वसामान्य माणसाचा मध्ये मनापासून स्वागत. आपण पाहत आहात आजच्या दिवसभरातील महत्त्वाच्या घडामोडी.
उमेदवार मी तुम्हाला मगाशी सांगितलं, भोसरीमध्ये मागच्या वेळेस अडतीस हजारच्या पुढे होतं, मी एक लाखावर येणार. तर तुम्हाला एवढी खात्री देतो या निमित्तानं. जास्त बोलत नाही कारण मला थोडंसं आपण नंतर एकदा चहा प्यायला बसलो कुठं आपण चांगली चर्चा करू. आणि तुम्हाला माहिती आहे, मी एकदा मन मोकळेपणाने बोलायला लागलो, तुमचा सगळ्यांचा स्ट्रेस घेऊन झाला का नाही? झाला का नाही? चेहरे फ्रेश झाले, म्हणजे उमेदवार येण्याच्या अगोदर चेहरा फ्रेश झाला तर उमेदवार पण फ्रेश आणि आपण पण फ्रेश, सगळे फ्रेश झालो आपण. त्यामुळं मनातलं काही आता जिथं जिथं मनात आहे तिथंच गाडून टाकायचं, ते अजिबात बाहेर काढायचं नाही. आता सगळं काही आपले प्रदेशाध्यक्ष आपल्यासाठी, आपल्यासाठी आपला पक्ष महत्वाचा, आपल्यासाठी आपला देशाचा सुरक्षा महत्वाची, पंतप्रधान महत्वाचा. मी आपल्या सगळ्यांना मनापासून या निमित्तानं विनंती करतो, येणाऱ्या काळामध्ये शिरूर लोकसभेचा आमदार हा महायुतीचा असणार आहे. खासदार खासदार सॉरी सॉरी आमदार पण ह्याच्यात राहील ना दादा, बरोबर आहे ना दादा? यु-, युतीचाच आमदार राहील, शिरूरचा सुद्धा आमदार युतीचाच राहील, खेडचा सुद्धा, सगळे युतीचे आमदार राहतील, ही खात्री तुम्हाला देतो. खासदार पहिलं काय होणार आहे, कुठल्या पक्षाचा कुठल्या विचाराचा होणार? आपल्याला पंतप्रधान कोण करायचंय? आपकी बार जय श्रीराम. पुण्यश्लोक छत्रपती श्री शिवाजी महाराज की धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की भारत माता की, हिंदू धर्म की.
जय. जय.
आता आपले प्रदेश अध्यक्ष बोलतील का?